या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे, आपल्या शाळेचं काम चालू आहे असं निदर्शनास आहे, परंतु मी 2011पासून जेव्हा जेव्हा ह्या शाळेच्या रिपेरिंगला येतात, काहीतरी प्रयत्न करतात, मी सांगतो पहिली कमीत कमी 3 फूट जागा उचला. सतत माझं सांगणं तेच असतं.
मी किती वेळा सांगितलं.
ते काय करतात, भिंती चांगल्या करतात, पत्रे चांगले करतात. आता मला सांगा, हा पाऊस कमीत कमी 3 दिवसाचा आहे. मी या वेळेला आवर्जून सांगितलं, आपलं काम चालू होण्याच्या 1 महिना अगोदर मीटिंग झाली. आमचे सन्मान्य एओ मॅडम होत्या त्या मिटिंगला. त्या मिटिंगला काय मला जास्त अधिकाऱ्याच्या माध्यमातून नाही बोलता आलं, परंतु मी हलकीशी कल्पना दिली की जमीन तुम्ही 3 फूट उचला, ह्या लाद्या आहेत ना ह्या 2 फूट उचला, शाळेतला तळभाग जो आहे तो 2 फूट उचला, 3 फूट उचला तरच आणि तरच हे काम चांगल्या पद्धतीने, नाही तर हे दरवर्षी हे बघा, हे सगळं वर्ग आणि वर्गात पण शाळा, हे संपूर्ण पाणी, हे बघा, हे संपूर्ण पाणी, एकही विद्यार्थी येणार नाही. आता जो पण, आणि मी आबा बाण्याला पण फोन करून विचारलं शाळेमध्ये, बोलायचं काय सांगतच नाही तर बोलायचं काय. आणि आज आपल्या हजेरी लागणं गरजेचं आहे, कारण 3 दिवस सुट्टी, म्हणजे शुक्रवारी झेंडावंदनला आपण आलोच, पण शनिवारी रविवार, त्यामुळे आजची हजेरी लागणं गरजेचं आहे.
हा, बरोबर. शनिवार, शनिवार.
तर ह्या अशा पद्धतीचं किती जरी तुम्ही कमरेच्या वरती खूप काम केलं तरी शेवटी तळमजला जो आहे, आता इथं लाईटा बंद होतील, कारण का मीटर बॉक्स आहे, या मीटर बॉक्सला सुद्धा पाणी लागलं की शॉर्ट सर्किट. अहो किती किती आपण किती सांगायचं. गणेश माऊली, तुमचं काय मत आहे?
केलंच पाहिजे, काम झाल्याशिवाय पर्याय नाही आहे.
अहो पण मला सांगा, हे किती म्हणजे आता आपल्या हातात नाही म्हणून, नाही तर आपण तर पहिली जमीन उचला. आता हे भिंती चांगल्या करणं, त्याच्यावरती लोक
दाखवा ना, मीटर बॉक्स पाणी चालले दाखवा ना. खाली या, खाली या, खाली या.
नाही, मोबाईल पडेल ना.
या ना खाली या, मी आहे ना सपोर्ट तुमचं.
नाही नाही, अरे तसं नाही, मोबाईलवर पाणी पडेल ना.
नाही ना, मी आहे ना, चला या तुम्ही, या तरी. मोबाईल एवढा आपला हे नाही आहे.
अरे
तुम्ही बघा बघा, हे काय दाखवा, मीटर बॉक्स दाखवा, पूर्ण दाखवा, बघा ना.
हा थांबा, नाही नाही नाही, आता मी थांबवतो ना. तर अशा पद्धतीची ही सगळ्या शाळेची यंत्रणा आहे. मी काम सुरू होण्याच्या खूप सतत सतत 3 फूट जमीन वर करा, 3 फूट जमीन उंच करा, 3 फूट जमीन उंच करा. हे रोटरी हॅपी स्कूलने काम केलं 2015ला, तेव्हाही सांगितलं, पण त्यांचं एकच उत्तर आहे, आम्ही आमच्या वरिष्ठांच्या माध्यमातून करू.
या.
एक मिनटं.